आषाढ महिन्यामध्ये आवर्जून केला जाणारा हा पदार्थ म्हणजे लडगी. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सुहासिनी जेवण घातलं जातं लग्नाच्या वेळी, त्यावेळी त्यांच्या ताटातील हा मानाचा पदार्थ आहे, म्हणून लग्नाच्या वेळी सुद्धा आवर्जून हा पदार्थ केला जातो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक करून चाळून घेतलेली आहे. आजची रेसिपी माझ्याच नात्यातील शुभांगीताई भोरे दाखवत आहेत. सगळे मेजरमेंट हे शंभर एम एलच्या कपानी घेतलेले आहेत. सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेजरमेंट सहित देत आहे. फुटाण्याच्या डाळीची पावडर, गव्हाचे पीठ, रवा आणि मीठ चारही जिन्नस एकत्र केलेले आहेत आणि त्यामध्ये मोहन म्हणून कच्चे तेल घातलेले आहे. पिठाला सर्व तेल व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. मूठ बांधली तर मूठ झाली पाहिजे आणि सोडली तर ती सुटली पाहिजे. पीठ मळण्यासाठी इथं रूम टेम्परेचरचेच पाणी घेतलेले आहे. पीठ फार पातळ किंवा अतिशय घट्ट मळू नये. यामधला रवा फुलणार आहे त्या हिशोबाने रवा फुलेल असं थोडंसं सैल ठेवून आपल्याला पीठ मळायचं आहे. इथं पीठ मळून तयार झालेलं आहे. हा कणकेचा गोळा आपल्याला झाकून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवायचा आहे. वीस मिनिटांनी बघूया. ताटाला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि परत एकदा पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर पीठ थोडंसं कोरडं वाटलं तर पाण्याचा हात तुम्ही लावू शकता. आपले पीठ मळून तयार झालेले आहे हे कसे ओळखायचे तर पिठाचा असा बारीक रोल केला तर पिठाला क्रॅक जायला नकोत. अजून एक महत्त्वाची टीप सांगते, जर हे पीठ मऊ झालं, सैल झालं तर लडगी कडक होतात. त्यामुळं शंकरपाळीसार शंकरपाळीसारखे याचे पीठ थोडेसे घट्टच ठेवावे, म्हणजे लडगी खुसखुशीत होतात. मळून घेतलेल्या कणकेचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि पोळपाटावर आपल्याला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे रोल करून घ्यायचा आहे. साधारण चकलीच्या जाडीचा किंवा त्याच्यापेक्षा थोडासा बारीक केला तरी चालेल.
आता या पिठावर
बघा, कुठेही क्रॅक दिसत नाही, असं असायला पाहिजे. पीठ घट्ट सुद्धा असायला पाहिजे, पण त्याच्यावर अजिबात क्रॅक जायला नकोत. अशी वळकटी किंवा रोल करून घेतल्यानंतर बोटावर आपण छोटे छोटे गुंडाळून त्याचे लडगी बनवून घ्यायचे आहेत. मदतीला अजून कोणी असेल तर बॅचेसमध्ये लगेच लगेच लडगी करून तळलं तरी चालेल किंवा सर्व लडगी एकत्र करून त्यावर एखादा मलमलचा कपडा झाकून ठेवावा आणि मग हळूवारपणे एक सारख्या लडगी तळून घ्याव्यात. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये लडगी सोडून एक सारख्या रंगावर तळून घ्यावी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एक सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून लडगीला सगळीकडून एकसारखा रंग येईल. गोल्डन रंगावर तळून झाल्यानंतर प्लेटमध्ये लडगी आपल्याला काढून घ्यायची आहे. अशाच तऱ्हेने बाकीच्या सुद्धा लडगी आपण इथं तळून घेतलेल्या आहेत. इथं एकच महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची, लडगीचं पीठ जर फार सैलसर मळलेलं असेल ना तर लडगी ही कडक होते, खुसखुशीत होत नाही. म्हणून शंकरपाळीसारखं घट्ट पीठ थोडंसं ठेवावं. आता याच्यासाठी पाक बनवूया. ज्यामध्ये लडगी तळलेली होती तीच कढई घेतलेली आहे, म्हणून आधीच ती ग्रीसिंग केलेली आहे. जर कोरडी स्वच्छ कढई असेल तर चमचाभर तूप टाकून कढईला ग्रीसिंग करून घ्यायचं. ज्या कपानी आपण बाकीचे जिन्नस घेतले होते त्याच कपानी आपण गूळ सुद्धा मोजणार आहे आणि गूळ इथं साधाच घेतलेला आहे. गूळ एकसारखा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा विरघळतो किंवा वितळतो. याच्यामध्ये साधारण दोन टीस्पून होईल इतकं साजूक तूप घातलेलं आहे आणि गूळ एकसारखा वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथं स्लोच ठेवायची आहे, नाहीतर गुळाचा पाक पुढं जाईल. इथं आपल्याला कुठलाही पाक करायचा नाही, फक्त गूळ वितळणे इतकंच आपलं महत्त्वाचं पर्पज आहे. या स्टेजला एक टीस्पून वेलची पावडर घालायची आहे, जी माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालेला आहे. अर्धा टीस्पून, त्याच्यापेक्षा अजिबात जास्त पाणी घालायचं नाहीये. अर्धा टीस्पून फक्त पाणी घातलेलं आहे आणि एकसारखं हलवून त्यामध्ये लडगी लगेचच घालून गुळाच्या पाकात आपल्याला व्यवस्थित कोट करायची आहे. एक टीप इथं महत्त्वाची सांगते, जर पाणी जास्त झालं तर पूर्ण पाणी आटवेपर्यंत तुम्हाला ही लडगी कढईमध्ये फिरवत राहावी लागेल आणि गुळाचा पाक घट्ट होऊन लडगी कडक होईल. इथं मी गॅसची फ्लेम लगेचच बंद केलेली आहे. लडगी पाकात टाकली की लगेचच गॅस बंद करायचा आहे, म्हणजे गूळ लगेचच हा आळून घेतो. जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालेल. अर्धा टीस्पूनपेक्षा पाणी अजिबात जास्त घालू नये या प्रमाणासाठी. आणि जी फुटाण्याची डाळ आपण पावडर करून घेतलेली आहे त्यातली साधारण तीन चार टेबलस्पून पावडर ही आपल्याला या ठिकाणी वरनं घालायची आहे, म्हणजे गूळ हा पटपट आळून येतो. लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम मी इथं बंद केलेली आहे. लगेचच आपल्याला लडगी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि गार करायला ठेवायचं आहे. ही जर लडगी गॅसवर बराच वेळ राहिली किंवा त्या भांड्यात सुद्धा राहिली किंवा गॅसची फ्लेम चालू राहिली तर लडगी हमखास कडक होते. कोमट झाल्यानंतर एकमेकाला चिकटलेली लडगी लगेचच सोडवून घ्यायची आहे आणि तयार झालेली लडगी तुमच्या समोर आहे. यामध्ये एकच टीप महत्त्वाची आहे की गुळाच्या पाकात पाणी अजिबात जास्त घालायचं नाही, तरच हा पाक सुद्धा एकदम खुसखुशीत चांगला होतो. इथं एक लडगी तुम्हाला मोडून दाखवते, म्हणजे आवाजावरून तुम्हाला किती खुसखुशीत झाली ते कळेल. अजून एक बघूया.
ही लडगी शंकरपाळीसारखीच खुसखुशीत आणि चवीला एकदम मस्त होती. ताईंनी दाखवलेली लडगी मी परत एकदा घरी तयार केली होती आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. अतिशय खुसखुशीत, चवीला एकदम मस्त असणारी लडगीची रेसिपी इथं कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.